पाहणीसाठी म्हणून केंद्रीय पथक दाखल झाले. या पथकानं शेतकऱ्यांची अक्षरशः क्रूर चेष्टा केली आहे. सोलापुरात केंद्रीय पथकानं चक्क रात्रीच्या अंधारात बॅटरीच्या उजेडात शेती नुकसानीची पाहणी केली. या पथकानं मोहोळच्या कोळेगावमध्ये रात्रीच्या अंधारात सीना नदीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. नुकसानीची पाहणी करायला एक महिन्यानंतर केंद्रीय पथक सोलापुरात आलंय खरं, पण त्यांना रात्रीचा मुहूर्त सापडलाय. एवढ्या व्यस्ततेतून वेळ काढत या पथकानं रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीनं पुरामुळे झालेल्या नुकसानीचा पाहणी केली आणि पाहणीचा हा देखावा केला. सकाळचीही वाट न पाहणाऱ्या या पथकानं आता तितक्याच तत्परतेनं मदतही मिळवून द्यावी अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीला महापूर आला होता, त्यामुळे शेती अक्षरशः खरबडून गेली आहे. पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यानंतर राज्य आणि केंद्राकडून मदत मिळेल असं आश्वासन तर देण्यात आलं, पण नुकसानीची पाहणी करण्यासाठी जे केंद्रीय पथक आलंय ते शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करते. रात्रीच्या अंधारात काय नेमकी पाहणी हे पथक करणार आहे हे ते अधिकारी जाणो.